अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur शहरातील महत्त्वाच्या परीख पूल रस्त्याची दुरुस्ती आणि सुधारणा काम गेल्या 3 ते 4 महिन्यापासून सुरू होते. हे काम ड्रेनेज लाईनसह पुलाच्या दोन्ही बाजूकडून रस्ता रुंदीकरण, काँक्रिटीकरण करून पूर्णत्वास आले असून परीख पूल बोगद्यातून दोन्ही बाजूने पूर्ण क्षमतेने वाहतूक सुरू करण्यात आली आहे.
Kolhapur शहरातील मोठी बाजारपेठ राजारामपुरी तसेच शिवाजी विद्यापीठ रस्त्याला जोडणाऱ्या महत्त्वाच्या परीख पूल रस्त्याचे तसेच ड्रेनेज लाईन दुरुस्तीचे काम ऑक्टोबर 2025 पासून सुरू करण्यात आले होते. दरम्यान राजारामपुरीकडून CBS कडे येणाऱ्या वाहनांना शहर वाहतूक शाखेच्या वतीने BSNL चौक मार्गे गवत मंडई रोड, मलबार चौक या पर्यायी मार्गे वळवण्यात आले होते. दरम्यान या कामाच्या कालावधीत पर्यायी मार्गांमुळे railway station road, Gokul hotel, Shahupuri, Gavat Mandai या मार्गावर काही काळ प्रचंड वाहतूक कोंडी निर्माण होत होती. त्यामुळे परीख पूल मार्गावरील ड्रेनेज तसेच रस्ता दुरुस्तीचे काम मोठी यंत्रणा लावून तातडीने पूर्ण करण्यात आले आहे. सध्या या पुलाच्या शेजारील ड्रेनेज लाईनचे काम पूर्ण झाले असून पुलाच्या दोन्ही बाजूचा रस्ता रुंदीकरणासह सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात आला आहे. भविष्यात या मार्गावरील वाहतूक कोंडीचा प्रश्न बहुतांशी प्रमाणात मिटणार असून याबाबत वाहनधारकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान हा मार्ग 31 जानेवारी 2026 पासून पुलाच्या दोन्ही बाजूने पूर्ण क्षमतेने सुरू करण्यात आला आहे. प्रतिनिधी सर्जेराव कांबळे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.